मन मंदिरा गजर भक्तीचा.
छान. तुकोबाराय म्हणले, देवा तुझ्या दरवाजामध्ये माझी जातीचे मज भेटो कोणी, काहीच नको मला, बंगला नको, गाडी नको, पैसा नको, काय नको, काय नको, काय नको. म्हणून पाहिजे काय? म्हणजे माझी जातीचे, मला माझ्या जातीचा पाहिजे. भगवंताने प्रश्न विचारला, का हो तुकाराम महाराज, अहो वारकरी तर कधी जात मानित नाही, वारकऱ्यांनी कधी कोणाची जात मानली नाही, वारकरी जात मानणार सुद्धा नाही. आणि साधू जर जात मानत नसेल, वारकरी जात मानत नसेल, तर महाराज तुम्ही माझे जातीचे काय भानगड आहे? तुकाराम महाराज म्हणले, देवा मला सुद्धा तेच सांगायचे, न पाहे याती कुळाचा विचार किंवा याता याती धर्म नाही विष्णुदासा, याच्या उलट आहे देवा. यारे यारे लहान थोर याती भलती नारी नर, सकळांशी येथे खटनट यावे, हजारो प्रमाण पाहून घ्या. मला असं वाटतं इथं एवढा सुंदर सप्ताह तुमच्या या कॉलनीमध्ये चाललाय ना, या आनंदनगरमध्ये चाललाय ना, इथं प्रत्येक जातीतील माणसाने कीर्तन ऐकायला आलं पाहिजे. कारण की या ठिकाणी साधू संत जात मानितच नाही, सगळ्या जातीने आलं पाहिजे. म्हणतायत ना, आमुची माळियाची जातो, माळियाची जातो, शेत शेत शेत. जनार्दन महाराज आमचे लहानपणापासून जोडीदार. लावू बगाईत काय अडचण नाही, आम्ही वारीक वारीक करू हजमत बारीक, काही अडचण नाही. नर हरी सोनार हरीचा दास, अरे भजन करीतो रात्रंदिवस, देवा अरे तुझ्या नामाचा व्यवहार, देवा तुझा मी सोनार. रोहिदास तो चांभार, त्याचा करी कार्य भार. प्रत्येकाने अरे राजांनो, मला असं वाटतंय सगळ्यांनी आलं पाहिजे. आणि साधूचं जीवन तेच आहे महाराज. साधू माझा कधी जात मानित नाही. आता तुम्ही गेलेच पंढरपूरला कधी, तर पहिलं दर्शन तुम्हाला पांडुरंगाचं नाही मिळणार.
पहिलं दर्शन पांडुरंगाचं मिळणार नाही. उत्तर देत चला. पहिलं दर्शन बोलत चला. पहिलं दर्शन, पहिलं दर्शन कान्होपात्रेचं. कान्होपात्र म्हणजे तुमचं माझं कुळ चांगलं आहे, पवित्र कुळामध्ये जन्माला आलेलो माणसं आहेत आपण. कान्होपात्रेचं कुळ सुद्धा चांगलं नाही. अपवित्र कुळामध्ये जन्माला आलेली स्त्री आहे, तिचं नाव कान्होपात्रा. तिला विचारलं ना, कान्होपात्रा म्हणेल, बाबा अहो बाप न जाणे तत्वता, पण माता दावोनी सर्वदा. आई दाखवता येते बाबा मला, बाबा माझा बाप दाखवता येत नाही. सगळ्यांना माहिती, एक वेशीची मुलगी भक्ती करून धन्य झाली, कान्होपात्रेला देवानं मंदिरात जागा दिली, संत चोको बसे जारी, किचिंचा किचिंचा, संत चोको बसे जारी. ऐका बरं, आहे नामदेव पायरी, धनी मलाही धनी मलाही धनी मलाही दाखवाना विठुरायाची पंढरी, धनी मलाही दाखवाना विठुरायाची पंढरी. आजी असं करतात तिकडं म्हणा टाक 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 टाक, काही नाही महाराज. जुन्या काळातील गाणे आणि जुन्या काळातील गवळणी एवढ्या गोड होत्या ना. जुन्या काळातील संस्कृती चांगली होती. संस्कृती सांगायला गेलो एक तास पुरणार नाही, पण लय गोड असायचं हो. काय गाणे काय गवळणी काय माणसं जुन्या काळातले, काय कविता असायच्या, काय गवळणी महाराज. तुम्ही गेले ना पैठणला, गुरुवारी आमचे आदरणीय परमपूज्य आपले रखमाजी बाबा नवले, काय गवळणी महाराज. ते आमचे भरपूर मित्र, त्यांचे शिष्य कंपनी माझे मित्र आहेत भरपूर. काय गवळणी ऐकायला भेटतात महाराज. आई नको गे, आई नको गे, अगं आई मज मारू नको गे, नाही नाही मी पाहिली माती, पाहिली माती बळीराम दादा. आमच्या महाराजांचे वडील आहेत का महाराज, जनार्दन महाराज बांगर, लय गोड चाली, वारकरी चाली. पुन्हा हे असं राहिलं नाही काही नाही काय नाही. त्या मुंबईला माझी सारखं कीर्तनाला जातो. मला माझं गाव आणि मुंबई सारखीच वाटते, अजिबात बदल वाटत नाही. मी सारखं कीर्तनाला जातो महिन्यातून 4-5 वेळेस. त्या काल्याचं कीर्तन मुंबईत होतं आणि मस्त कीर्तन असं रंगलं. आणि एक जणांनी कीर्तनात, आता इथालचे मस्त टाळकरी आहेत सगळे, या टाळकऱ्यांनी कीर्तनात गवळणीचं प्रमाण दिलं काल्याच्या. गवळणीच्या घरी गेलत गवळण नव्हती घरी. म्हणलं बरं गेलतास बाबा, फोन तरी करून जायचास, तसा कशाला गेलास? अरे काय पद्धत आली आणि काय नाही. गवळण एवढी बेकार नाही महाराज आमची रे. काय गवळण होती महाराज, काय माझी राधा आहे, काय माझी मीरा.
जोक सपाट करा. काय गोळून असा यो महाराज. काय है तेरी अखियों में पानी, अरे काय है तेरी अखियों में पानी, हो कृष्ण दीवानी मीरा प्रेम दीवानी. काय गवळण नाही महाराज. काय राधा आहे, राधेला लोकांनी विचित्र करून टाकलं महाराज. काय राधा होती, काय जुना काळ होता. जुन्या काळातील मंदिराला दरवाजे बघा लहान असायचे. एखादा माणूस जरी असं उंच चालला ना, धडक लागायची, धडक. अहो दरवाजे दुसरं संस्कृती शिकवायचे. काय दरवाजे, काय कविता होत्या. आणि हल्ली असं झालंय महाराज, मुलं मायबापाचं ऐकाय ना. माझ्याशी विनंती गड्या सगळ्या मायबापाला, कीर्तन कमी ऐका रे राजानो, कीर्तन ऐकूच नका. लय कीर्तनकार झाले, लय कीर्तन झाले, कीर्तन ऐकू नका. पण तुम्ही तुमच्या मुलांना आणि तुमच्या मुलींना चांगले एखाद्या वेळेस वागणूक द्या, चांगले त्यांना संस्कार द्या. हे मोबाईल फिबाईल सगळे हातात देऊ नका. काय काय मुलं मुली म्हणते संतोष महाराज मोबाईलच्या विरोधातलेत का? मी याच्या विरोधातला नाही, मला सुद्धा 25,000चा मोबाईल आहे, मी याच्या विरोधातला नाही. पण जितनी उंगलियां तुम इस मोबाईल पर चलाते हो ना, उतनी उंगलियां माला पर चलाओ, अरे भगवान मिल जाएगा. मुलांना चांगले संस्कार द्या. आई सध्या मुलं आणि मुली मायबापाचं ऐकत. आमच्या घरी आहे का, आमच्या गावात एका पुरीला पाहुणे बघायला आली. पोरीची माय म्हणली 30 वर्षाची घोडीमी झाली, अक्कल नाही काय नाही. आला पाहुणा की नापास करतोय, आला पाहुणा की नापास करतोय, आला पाहुणा की नापास करतोय. आता जर पाहुणे आले मध्ये बोलली ना बैठकीत, कान फडीतच दे. पोरगी म्हणली नाही बोलत. पोरगा असा येऊन बसला, पोराच्या मागं त्याच्या पाठी, पोराच्या पाठीमागं त्याचे मायबाप, पोरगी अशी मधी. आणि प्रकार असा झाला, ज्या पोरीला पाहुणे बघायला येणार होते ती पोरगी होती तुतानी. तुतानी म्हणजे तुत्री. आणि ज्या पोरीला पाहुणे बघायला येणार होती ना, पोरगी होती तुत्री आणि पोरग सुद्धा होतं तुत्र, तुतानं. आणि पोरगा असं येऊन बसलं, पोरगी अशी इकडं आणि इकडं लक्ष द्या. आणि ते पोरीची मम्मी जाय पाण्याचा ग्लास दे पोराला. पोरगा असं पोरगी अशी पुढे आली. पण प्रकार असा झाला, पोराच्या खांद्यावर बसलं एक लाईटीवरचं किडू आणि ते किडू पाहितलं त्या पोरीने. त्या पोरीने गबासात का नाही? माय काय म्हणली होती, बोलायचं ऐकत नाहीत, मला संस्कृती राहिली नाही, माय बापाचं ऐकत नाही. त्या पोरीने पोराच्या खांद्यावरचं किडू पाहितलं आणि पोरगी त्या किड्याकडे बघून कसं करते, इकडे बघा ना, तिडा तिडा तिडा. पोरगा म्हणताय तू ताय तिडा तू ताय. इतके नमुन्या नमुन्याचे लोक झाले महाराज, कुणी कुणाचं ऐकत नाही, काही नाही काही नाही काही नाही काही नाही. म्हणून विनंती एकच आहे, नपाये अति कुळाचा विचार. साधू कधी जात म्हणत का हो महाराज? समजलं आम्हाला 10 वाजायला 5 मिनिटं बाकी. सांगा, साधू जात मानित नाही तर मग तुमच्या जातीचा कोण? तुकाराम महाराज म्हणले, आवडे ज्या हरी अंतरापासोनी ऐसे याचे मनी अर्थ माझे. तुकोबाराय म्हणले, ज्याला देव आवडतो ना तो माझ्या जातीचा. आदरणीय नगरसेवक कैलास भाऊ गायकवाड, संभाजीनगर भूषण, ते या ठिकाणी आहेत ते ना. वा कैलास भाऊ, जय हरी बरं का. कैलास भाऊ या ठिकाणी आहेत, त्यांना सुद्धा कोटी कोटी धन्यवाद. मोठे माणसं कीर्तनात असले मी जरा कीर्तन करायला बी जरा हुरूप येतो आहे का नाही. भाऊ तुम्हाला सुद्धा कोटी कोटी धन्यवाद बरं का. संजय भाऊ ना, हे ना, वा संजय भाऊ तुम्हाला सुद्धा कोटी कोटी धन्यवाद. का हो महाराज तुमच्या जातीचा कोण? तुकोबाराय म्हणले, मग माझ्या जातीचा कोण? अरे मराठी कुणबी माळी धनगर तेली लमानी वंजारी चांभार कुंभार माझ्या जातीचा नाहीये, मग माझ्या जातीचा कोण? आवडेच्या हरी अंतरापासून. ज्याला देव आवडला तो माझ्या जातीचा आहे. जो देवाची भक्ती करतोय ना तो माझ्या जातीचा आहे. जो देवावरती प्रेम करतोय तो माझ्या जातीचा आहे. राहिलेत माझे 5 मिनिटं, घरी घेऊन जा राजांनो. अरे एखाद्या वेळेस तुम्हाला जर देव आवडला ना, तुम्ही सुद्धा तुकाराम महाराजांच्या जातीचे. मला असं वाटतंय तुम्हाला देव तर आवडलाच पाहिजे, पण देव आवडता आवडता कधीतरी देश सुद्धा आवडला पाहिजे. प्रत्येक रक्ताच्या थेंबाने देशावरती प्रेम केलं पाहिजे रे राजांनो. त्या रक्ताची, त्या थेंबाची सुरुवात आपल्या रक्तापासून केली पाहिजे. पण काय दुर्भाग्य आपल्या भारत देशाचं, जे रक्त रक्तावरती प्रेम करायला तयार नाही, ते रक्त या मातीवर पडला पाहिजे. देशाची सुद्धा सेवा केली पाहिजे. तुम्ही काही दिवसापूर्वी सोनी टीव्हीला ऐका, त्या सोनी टीव्हीला एक लहान मुलांचा संगीत महोत्सव चालू होता. त्या लोकांनी खूप चांगला एक उपक्रम राबविला होता की जेवढे काही या महाराष्ट्रातील 2018च्या वीर पत्नी आहेत ना, ऐका बरं लक्षपूर्वक ऐका, वीर पत्न्यांना त्या ठिकाणी आमंत्रित केलं होतं. याच्यामुळे केलं होतं की यांच्या नवऱ्यांनी, यांच्या पतीने स्वतःचं जीवन देशासाठी समर्पित केलं ना, देशासाठी हे जे जीवन जगले ना पती, सगळ्या वीर पत्न्यांना बोलिलं होतं. सगळ्यांच्या डोळ्यात पाणी होतं. 10-15 वीर पत्न्या त्या ठिकाणी बसल्या होत्या आणि ह्याच्या असे लहान लहान मुलं गाणे गायचे रोज, देशभक्तीपर गाणे. पहिला मुलगा आला, त्या मुलाने जेव्हा गाणं चालू केलं ना महाराज, वीर पत्न्या अशा बसल्या होत्या, परीक्षक असले बसले होते, सगळे लोक ऐकत होते तो कार्यक्रम. आणि मुलानं गाणं केलं, जिंदा रहने का मौसम बहुत है मगर जान देने की रुत रोज आती नहीं, हुस्न और इश्क दोनों को रुसवा करे, ये जवानी जो में नहाती नहीं, बांध लो अपने सर को कफन साथियो, अरे अब तुम्हारे हवाले वतन साथियो. वीर पत्नीच्या डोळ्यात पाणी येते, सगळा जग त्यांना पाहतंय. काय अंतकरण म्हणत असेल महाराज. वयाच्या तरण्या बांड वयामध्ये स्वतःचा पती जेव्हा सोडून जातो ना राजांनो, त्याच महिलेला कळत असतं की राहिलेले जीवन काय असतं. दुसरा मुलगा स्टेजवरती आला आणि सगळ्यांच्या डोळ्यात पाणी ऐकून पाणी पाहून तो दुसरा मुलगा सुद्धा गाणं म्हणू लागला. या देशासाठी महाराष्ट्रातलाच होता रे, आळंदी त्याचं गाव होतं, त्याच्या बापाचं नाव ज्ञानेश्वर देवडे आणि मुलाचं नाव आहे चैतन्य देवडे. त्या मालिकेत त्याला माऊली म्हणायचे. माझ्या ज्ञानोबारायाचं नाव सगळ्या जगात गेलं. हीच वारकरी संप्रदायाची मोठी क्रांती ना. म्हणून तो मुलगा स्टेजवरती आला, वीर पत्नी ऐकत होत्या, डोळ्यात त्यांच्या पाणी येत होतं आणि पोरगा असा डोळ्यात पाणी येऊन म्हणत होता राजांनो की त्याचं गाणं सगळ्यांच्या हृदयात गेलं होतं. आणि इतक्या अंतकरणापासून म्हणायचा की एखाद्या वेळेस त्यांच्या सुद्धा डोळ्यात पाणी यायचं, प्रेक्षक सुद्धा रडायचे, वीर पत्न्या सुद्धा रडायच्या. पण तीन जे परीक्षक होते ना, जावेद अली एकाचं नाव होतं, एकाचं नाव होतं सोनू निगम आणि एकाचं नाव होतं अलका याग्निक. या तिन्ही परीक्षकाच्या डोळ्यात पाणी होतं. चैतन्य म्हणत होता, शूरा मी सरदार आम्हाला, अरे काय कुणाची भीती, देव देशन धर्मापायी प्राण घेतलो हाती, शूरा मी सरदार आम्हाला काय कुणाची भीती. कार्यक्रम चालला होता, त्याच्यातल्या एका वीरपत्नीला त्या लोकांनी स्टेजवरती बोलवलं, माईक हातामध्ये दिला. का हो, काय तुमचं म्हणणं आहे सांगा ना या देशाविषयी, काय म्हणणं आहे तुमचं पतीविषयी, तुमचा पती आता जिवंत राहिला नाही. त्या महिलेचं नाव आहे, त्या वीरपत्नीचं नाव आहे स्वाती महाडिक. ऐकलं असेल तुम्ही त्या स्वाती महाडिकचं उत्तर ऐका, कीर्तन घरी घेऊन जा, सफल होईल. स्वाती महाडिक म्हणली, तुम्ही मला या ठिकाणी बोलवलं ना, तुमचे खूप खूप धन्यवाद, पण माझं उत्तर घरी घेऊन जा. स्वाती महाडिक म्हणली, एवढ्या तरुण वयात माझा पती देशासाठी गेलाय, तो शहीद झालाय, माझी काही इच्छा पूर्ण झाली नाही, इथून पुढची देशाची सेवा माझ्या पतीचा मी ड्रेस घालते आणि इथून पुढची देशाची सेवा मी आता माझ्या पद्धतीने करते. तर ते स्वाती महाडिक सध्या तिची ट्रेनिंग चालू आहे महाराज.
तुम्ही युट्यूबला टाकून बघा स्वाती महाडिक, सध्या ट्रेनिंग चालू आहे. मला असं वाटतंय हा सैनिक का लोक महाराज पाहत नाहीत, का याचा विचार करत नाहीत. गेलेच तुम्ही परळी नांदेड रोडला तर जानापुरी नावाचं गाव आहे, संभाजी यशवंत कदम पहा. नाशिक जिल्ह्यामध्ये गेले तर सिन्नर तालुक्यामध्ये शिंदेवाडी नावाचं गाव आहे, केशव गोसावी ऐका रे, लहानपणी माय मेली होती त्याची, बापाचा हात इथून तुटला होता. आत्ताच आमचे साखरे बाबा कीर्तन करून आले, विचारा त्यांना, इथून हात नाही बापाला, तुंडक्या हाताने बाप भाकरी करायचा, पोराला खाऊ घालायचा. पोरगा देशासाठी एखाद्या वेळी शहीद झाला ना, त्याच्या बायकोला पत्रकार लोकांनी प्रश्न विचारला होता, हे यशोदे, आपल्या जालना जिल्ह्यातील यशोदा नावाची मुलगी दिलेली त्याला, यशोदे सांग तुझ्या एका डोळ्यामध्ये अश्रू आहे पण एका डोळ्यामध्ये आनंद काय आहे, का आनंद एका डोळ्यामध्ये, याचं उत्तर आणखीन कळलं नाही. यशोदेचं उत्तर सगळं जगभर फिरतंय, युट्यूबला सर्च करा. यशोदा म्हणली, पत्रकार साहेब विचारू नाही प्रश्न, पण विचारलाय तुम्ही, द्या हा प्रश्न एखाद्या वेळेस, माझं याच्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही टीव्हीला द्या, पेपरला. एका डोळ्यामध्ये माझ्या अश्रू याच्यामुळे आहेत की माझा पती आता जिवंत राहिला नाही, पण एका डोळ्यामध्ये माझ्या आनंद याच्यामुळे माझा पती मेलाय हो साहेब, पण तो पती निस्ता मेला नाही, तर तो माझ्या देशाची सेवा करता करता मेला. हम जिएंगे और मरेंगे ऐ वतन तेरे लिए, दिल दिया है अरे जान भी देंगे ऐ वतन तेरे लिए. तू मेरा कर्मा, तू मेरा धर्मा, तू मेरा अभिमान है, ऐ वतन महबूब मेरे, अरे तुझ पे दिल कुर्बान है. हम जिएंगे और मरेंगे ऐ वतन तेरे लिए, दिल दिया है अरे जान भी देंगे ऐ वतन तेरे लिए. ओ हो हो हो, ला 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 ला. बाप कधीतरी ऐकला पाहिजे, जवान कधीतरी ऐकला पाहिजे. रोज सांगतो मी 2-2 तास माय बापाची कीर्तना. देशाची सेवा केली ना, तुकाराम महाराज म्हणतील हा माझ्या जातीचा आहे, झालं माझं कीर्तन. एक सेकंद ऐका. आणि एखाद्या वेळेस आई वडिलांची सेवा केली तरी पण तुकाराम महाराज म्हणते, अरे माय बाप केवल काशी तेने न जावे तीर्थाशी, इथंच काशी बाबा, कशाला तीर्थाला जाता, माय बापाची सेवा करा. रोज म्हणतो जाता जाता, तळप त्या उन्हात आणि रख रख त्या रानात, राहिलीस माझ्यासाठी तू ग कष्टात.
घामात कधी मिळेल मुठभर घास, कधी घडेल तिला उपवास. ओल्या मातीतून चालताना तुडविले काट्याचे फास. आई माझी हो ओ मायचा सागर, दिला तिने जीवनाला आकार. हो हो दर नर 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 नर. विनंती एकच आहे, बाकी काय घेऊन गेले नाही तरी चालेल, माय सेवा करा. तुकाराम महाराज म्हणतील हा माझ्या जातीचा आहे. देशाची सेवा करा, तुकाराम महाराज म्हणतील हा माझ्या जातीचा आहे. आणि देवाची तर सेवा कराच, देव आवडू द्या रे तुम्हाला. तुकाराम महाराज म्हणतील हा तर नक्कीच माझ्या जातीचा आहे. विठोबा रखुमाई ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम. ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम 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 तुकाराम.
मन मंदिरा गजर भक्तीचा.